पहिल्यानी म्हणायचे पोरीनं खाल्लं का डोळे जाते असे म्हणायचे. बाळी हो, मा जरी आवाज सर्दी खोकल्यानं कमी झालेला आहे, तुम्ही का म्हणू नका म्हातारी अशी कम बोलती, पण भाजी काय भाजीच झाली पाहिजे चटक बाज, आणि तशीच करून तुम्ही खात जा आणि आजीचं नाव घेत जा. आता पाणी ठेवते, कढई ठेवते, आता तापू घातली कढई, आता पाणी टाकीते, तांब आता तांबर पाणी टाकीते. आता ह्या बघा एक एक अंड सोडते, ह्या बघा ध्यान राहू द्या माया याच्यावर, असे सोडायचे गरम पाणी झालं का. आता ताट त्याच्यावर ठेवते. आता शेव काढत, आता खाली उतरून घेते. अशा भेगा पडूस तर उकडी जा जा आणि शरीराला चांगले राहते अंडे, हिवाळ्याचे अंडेच खात जा, लेकरायला चारी जा जा, तुम्ही बी खात जा. डॉक्टरनं जरी खायचे सांगितले तरी मी खाल्ले नाही तर, आणि माझ्या गळ्यात माळे, मी खाता वाटाण घाटाण सगळं करून देते, कडाला टाकीते, पण खात नाही मी, जीव वाटलेला नाही. पहिल्यानी म्हणायचे पोरीनं खाल्लं का डोळे जाते असे म्हणायचे. आता घाली की बाळी हो, सगळ्या भाज्या येतात मला, मी बनवून बी देते बशाटाच्या भाज्या, पण मी खात नाही, माझ्या गळ्यात माळे तर उतरून घेते, उकडून झाले तर भेगा पडूस तर उकडून देत जा. आता हा बघा तवा ठेवते, वाटण भाजून घेते. आता वाटण काय काय घालते मी तुम्हाला दाखवते. आता चुलीत भाजून का दोन कांदे घेतलेत, थोडंसं मीठ घेतलंय, आलं घेतलंय दोन तीन तुकडे, खोबऱ्याचे तुकडा घेतला, त्याचे बारीक बारीक पाकळ्या केल्यात, लसणाच्या एक कांडी करून त्याच्या पाकळ्या केल्यात, आणि फुटाणे घेतल्यात एक वाटीभर, थोडेसे धने घेतले, सात आठ मिरच्या घेतल्यात. आता भाजून घेते. तेल टाकलं वगळभर. आता खोबऱ्या टोकरीत टाकी ते तळायला. हे खाय का कसं होतं मग बघ. आता धने टाकीते, मिरची टाकीते, आता काढून घेते. आता फुटाणे टाकीते. आता फुटाणे काढून घ्यायचे. आता कांदा, आता थोडंसं तेल टाकीते कांदा तळायला.
आता कांदा काढायचा, काढू का? का असंच वाटण भाजी जा, कच्चं ठेवत जाऊ नका, कच्चं ठुले उगीर कालन लागत. आणि असं भाजून घेतलं का लई चवीला भारी देतं, रंग बी येतो त्याला, चवीला भारी लागत. मग म्हणतं ना आजी खरंच कालून दाखीत होती बाय आपल्याला, असंच करीत जा आणि असंच खात जाऊ आपण. आणि आपलं कसं आहे सोपं आणि साधं आहे, लई अवघड नाही असं करायला कालवण. आजी तुम्हाला जर आजीचा हेडो आवडत असला तर असंच आजीला प्रेम राहू द्या आणि प्रत्येक आजीचा हेडो बघत जा. आता मला नवीन पद्धतीनं आणि जुन्या पद्धतीचं जेवढं येतं तेवढं तुम्हाला करून दाखवते. आता वाटण वाटून घेते. आता लई टाइम होत चाललाय, सगळं पाट्यावर टाकलं, एवढं वाटण वाटून घेते. दोन टप्पे केलेत वाटायचे, पहिला टप्पा काढून घेतलाय, आता हे मागला टप्पा काढून घेते. की बाई अंडे उकाडे सोडून घेतले, कापून घेतले. आता हे बघा एवढा मसाला हे परतून घ्यायचा आणि त्याच्यात अंडे सोडायचे. कापायला ठेवते. आता ह्या भाजीला तेल जरा जास्तच लागत. हा बघा तीन पळ्या तेल सोडले, लसूण मसाला टाकलाय. आता लाल मिरची टाकते, गरम मसाला, बाजारी मसाला, धनी पावडर. आता हळद टाकीते. आता असा परतू परतू घेते. आता हे परत नाही, आता वाटण सोडिते. आता वाटण सोडिते, आता वाटण सोडे. आता अंडे सोडायचे तर नीलू अंडे सोडून घे. आता अंडे सोडून घेतले. आता थोडंसं पाणी टाकीते वरून वाटणाचं. आपली भाजी रेडी झाली, आता उतरून घेते.
आता अशीच भाजी बनवून खात जा आणि कशी झाली ती आजीला सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटायला या आजीला. टाटा करते तुम्हाला.